नमस्कार, आपण पाहत आहात TOLA NEWS. News Pune, दिनांक 17 जुलै 2025. सोलापूर जिल्ह्यातील अनेक शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या लेखी तक्रारी संघटनेकडे आल्यानंतर संघटनेने सोलापूर जिल्ह्यातील 6 ते माळशिरस, अकलूज येथील 7 पतसंस्था, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसह एक नागरी सहकारी बँक अकलूज अशा 6-7 बँका व पतसंस्थांच्या विरुद्ध माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील व सहकार आयुक्त महाराष्ट्र राज्य व विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे यांच्याकडे लेखी पुराव्यासह तक्रार दाखल केलेली आहे. सहकार आयुक्त व विभागीय आयुक्त यांना दिलेले निवेदनात म्हटले आहे की सदरबाबत 15 दिवसाच्या आत कारवाई केली नाही तर संबंधितांविरुद्ध सक्षम न्यायालयात दाद मागितली जाईल असा इशारा देखील विठ्ठल राजे पवार यांनी दिला आहे. ते म्हणाले की सदरबाबत माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्याकडे दाखल केलेल्या तक्रार अर्जात जवळपास 1000 पानांचे पुरावे देण्यात आलेले आहेत. त्यात 2 लेखापरीक्षकांचे अहवाल देखील सादर करण्यात आलेले आहेत. सदरबाबत संबंधित पतसंस्था व सोलापूर जिल्हा बँकांच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चा कायदा आम्हाला लागू असल्याचे सांगितल्याचे रेकॉर्डिंग सहकार आयुक्त व विभागीय आयुक्त यांना ऐकवले आहे, अशी माहिती शरद जोशी विचारमंच शेतकरी कामगार MS foundation शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय निमंत्रक विठ्ठल राजे पवार, माजी नागरी सहकारी बँका पतसंस्था ठेवी कर्जदार समितीचे सदस्य यांनी पुणे येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले. विठ्ठल राजे पवार यांनी सहकार आयुक्त कार्यालय येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले की सदरचे प्रकरण 2001 व 2002 पासून सुरू असून सुमारे 500 ते 1000 बोगस सभासद करून त्यांना बोगस कर्ज वाटप केलेले आहे व सदरचे कर्ज वाटपमधील सर्व रक्कम ही एका मल्टी लेवल मार्केटिंग कंपनीमध्ये गुंतवली गेली असून त्यामधून एका राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातून प्रचंड महाघोटाळा घडलेला आहे. अशी सदर घोटाळ्याची अंमलबजावणी संचालनालय किंवा निवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत ACB चौकशीचे आदेश देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. सदरचे प्रकरण हे मनी मिलेनियम प्रकरण असून पतसंस्थांमध्ये साधारण 500 ते 1500 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा त्यांनी म्हटले आहे. सदरबाबत सर्व पुरावे व 2 लेखापरीक्षकांचे अहवाल त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर केलेल्या तक्रारी अर्जात संदर्भात म्हटले आहे. सदरची बाब अत्यंत गंभीर असून पतसंस्थांच्या गैरव्यवहारामध्ये एका कर्मचाऱ्यांनी सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयात वीज प्राशन करून आत्महत्या केली तरी एका बँक पतसंस्था कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप जाणीवपूर्वक केल्याच्या तक्रार नंतर धक्का बसलेल्या कर्मचाऱ्याला दवाखान्यात ॲडमिट केले असता त्याला डॉक्टरच्या मध्यस्थीने इंजेक्शन देऊन त्याचा खून करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे.
सदर बाबतचे पुरावे जमा करण्याचे काम चालू असून संबंधित सोलापूर व पुणे जिल्ह्यातील नागरी सहकारी बँका तसेच सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि अकलूज येथील 6 ते 7 पतसंस्थेच्या माध्यमातून घडलेला असल्याचे पुरावे जमा करण्याचे काम संघटनेच्या वतीने सुरू असून लवकरच माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांची भेट घेऊन पुन्हा सक्षम सर्व पुरावे सादर करणार असल्याचे विठ्ठलराजे पवार यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी त्यांनी पुणे विभागाचे विभागीय आयुक्त यांनाही निवेदन दिल्याची माहिती दिली आहे. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख भाग्यवंत नायकुडे, पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख तथा सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब मगर तसेच श्री गिरीश शिंदे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अनिल भांडवलकर, हडपसर मतदारसंघ अध्यक्ष महेश गिरी, पुणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब वरपे पाटील, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख दत्तात्रय पोंदे पाटील व शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.